दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना सर्वत्र.
माझं नाव प्रदीप वसंत गीते, राहणार कात्रपगाव, बदलापूर.
मित्रांनो, आज आपण पाहू शकतो तर खूप मोठ्या धावणीची आपण आज मुलाखत घ्यायला आलो आहे. एक आपण पाहू शकतात मध्यकालामध्ये एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक विक्रमी खरेदी झाली. दादा, काय सांगाल त्या खरेदीबद्दल तुम्ही?
खरेदी आम्ही हा जो पाखऱ्या घेतला झऱ्यातनं, नितीन आबा शेवाळे आणि आम्ही त्यांच्या एक मार्गदर्शनाखाली खरेदी केली. पण ह्या पाखऱ्याचा इतिहास याच्या आदत असताना सुद्धा आम्ही याची मागणी केली होती. म्हणजे पूर्ण एक वर्ष गेला याला आम्ही घेण्या म्हणजे घेता घेता.
तुमच्या कधी नजर चालता कसा काय?
तो आदत असताना एक वर्षापूर्वीच आम्ही आमचे मित्र होते वरती, त्यांच्या माध्यमातून त्यांना मागणी केली होती. पण आम्हाला असं कळालं की आबांच्या माध्यमातूनच त्याची खरेदी होऊ शकते किंवा तो दत्ता पाटील म्हणून झऱ्यातले आहेत, त्यांचं प्रत्येक दावणीत जो जनावर चांगला तयार होतो तो आबा शेवाळेंनाच देतात ते. तर त्यामुळे आबांनी तो प्रस्ताव माझ्यासमोर ठेवला आणि नितीन आबा शेवाळे हे आमचे गेली 30 वर्षापासून घरचे संबंध आहेत.
जसे तुम्ही बोलले का 30 वर्षापासून एक जुने संबंध, तेव्हा कशी ओळख झाली तिथे, कशी काय?
बैलगाडी क्षेत्रातनंच आबांची आमची ओळख झाली. आबांची पहिली जोडी जी मुंबईला आणली असेल ती आमच्या वडिलांनी आणली, वसंत मारुती गीते यांनी. आणि तिथनं आबांनी ह्या बैलगाडी क्षेत्रामुळे आम्ही जवळ आलो, संबंध झाले आणि ते संबंध आज नात्यापलीकडे आहेत. म्हणजे निव्वळ या बैलगाडी क्षेत्रामुळे आम्ही जवळ आलो.
मित्रांनो, पाहू शकतात आज एक विक्रमी खरेदी मैदानामध्ये पलते. मला तरी वाटतं ना कुठेतरी एक पैसा वसूल खरेदी देखील झाली आणि बैल देखील तेवढा पळाला. काय सांगाल?
बैलाचा तर विषयच नाही, बैलाला खूप स्पीड आहे आणि जाईल तिथे आमची मान उंचावणार. कारण की आम्ही आमची खरेदी झाल्यानंतर सुद्धा त्यांनी प्रत्येक मैदानात आम्हाला गुलालातच ठेवलं आहे. आणि ह्या बैलाच्या खरेदीपासनं किंवा आधीपासनं जे आमची 2015पासनं पण बैल आहेत, या बैलगाडीमुळे आमचं खूप नाव महाराष्ट्रात म्हणजे कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे. आणि आता तर पाखऱ्याने तर काय,
मित्रांनो, ज्याप्रमाणे दादांची खरेदी झाली ना त्याप्रमाणे त्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मैदान गाजवले आणि मुंबई बिंजोडला देखील मैदान गाजवले. काय सांगाल तुम्ही?
आता घाटावर तर प्रत्येक मैदानात तर तुम्ही बघितलं असेल, म्हणजे लागोपाठ 2-3 मैदान झाले, नंबर एक नंबरच केला, गुलालातच राहिला बैल. आणि मुंबईला काल देखील उजवीने पण पळाली गाडी, डावीने पण पळाली, दोन्ही रस्त्यात गाडी पळाली. नियोजन पण एकदम परफेक्ट असतो आणि बैलाचा स्पीड पण. या सगळ्या गोष्टी घडवण्यासाठी आमची सर्व मंडळी टीम आहे, त्या टीमचा सिंहाचा वाटा आहे आणि हे सर्व कार्यकर्त्यांच्या शिवाय होणं शक्य नाही.
ज्याप्रमाणे ना हीच गाडी जी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळाली आणि तीच गाडी मुंबईमध्ये पळाली, काय सांगाल तुम्ही?
त्या गाडीला स्पीडही चांगला लागला. आदत असताना पण ती गाडी पळाली होती. बऱ्याच म्हणजे बैलगाडी प्रेक्षकांची एक मागणी होती की ती गाडी पुन्हा पुन्हा पळवा तुम्ही. आदत असताना ती गाडी भुंगा आणि पाखऱ्या वर पळाली होती, म्हणून बैलगाडी शौकीनांच्या एक मागणीनुसार ती गाडी पुन्हा एकदा आम्ही वर पळवली 3 फेऱ्याच्या याला आणि बिंजोडला पण पळवली.
मित्रांनो, तुमची आठवण म्हणून ना एक जी पहिल्यांदा ही गाडी पळाली, मला कुठेतरी वाटतं सेमीला लॉबीमुळे गाडीने मार खाल्ला नाही तर त्यावेळेस गाडी लागलेली होती आणि मागील मैदानामध्ये पण थोड्याफार याच्यामुळे काहीतरी झाला, पण तीच
सेमीला ना मार खाल्ली, ती फायनलला मार खाल्ली.
नाही, त्याच्या पहिला
पहिल्यांदा जेव्हा
त्याच्या पहिला सेमीला मार.
सेमीला मार खाला होता.
आणि तीच गाडी मुंबईमध्ये जेव्हा पळाली तेव्हा एक वेगळाच उत्साह होता, गाडी खूप अंतर देऊन पळाली. काय सांगाल?
त्या गाडीला चांगला स्पीड लागतोय आणि दोन्ही नंदी चांगले पळाले. आणि बिंजोडला तर काय विषयच नाही, एक फेऱ्याला मुंबईला नादच नाही करायचा.
ज्याप्रमाणे ना तुम्ही बोलले का एक वडिलांपरी जपलेला तुमचा हा नाद आहे, तुमच्या दावणीला आणखी किती नंदी होऊन गेले ना, आणखी किती नंदी आहेत काय सांगाल?
आता पूर्वी आमचे मला वाटतं 2012, 2000 त्याच्या पण आधी जवळजवळ 20-25 वर्षापूर्वी आमचा मोरा बैल पळायचा. ती गाडी वसंत मारुती गीते यांच्या नावाने पळायची आणि ती पण गाडी चांगली नंबरातच पळाली त्यावेळेस. सलग 3-4 वर्ष बिंजोडमध्ये आमच्या गाडीचं चांगलं नाव होतं, आमच्या गावाचं नाव होतं, आमच्या शहराचं नाव होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही 2015ला आमचा परशा चांगला पळाला, परशा आम्ही खरेदी केला. त्यानंतर परशा पक्षात ती गाडी पण आमची चांगली पळाली. आणि नंतर मग जीवन ड्रायव्हर निनाम यांच्याकडनं आम्ही नाग्या घेतला. नाग्या पण आमचा चांगला पळाला. भिंगी तर आमचं पब्लिकनी दोन्ही साईड पळणारा, भिंगीने पण भरपूर नाव केला. आणि आता पाखऱ्याची एक मोठा नियोजन झाला एकदम.
दादा, ज्याप्रमाणे ना आम्ही तुमचा एक बैलगाडी क्षेत्रातला सर्व इतिहास पाहतो, त्याचप्रमाणे एक तुमचा एक व्यावसायिक जीवन वगैरे काय सांगाल तुम्ही?
आता आम्ही प्रॉपर इथले बदलापूर शहरातले स्थायिक आणि पूर्वीपासनं आजोबा आमचे शेतकरी, त्याच्यानंतर वडील वीटभट्टी असो, सप्लायर असो, म्हणजे पूर्वीपासून शेतकरी याच्यातनं आम्ही आलेलो आहोत. हा प्रवास आमचा. आणि व्यवसाय तर सगळ्याच प्रकारचे आहेत, कोणता व्यवसाय नाही असं नाही आहे. मग भले सप्लायर असो, बिल्डिंग लाईन असो किंवा मग कंस्ट्रक्शन असो.
आणखी विचार झाला ना तर आज जे मुलाखतीला बसलेत आपले एक मुंबई किंग कुणाल ड्रायव्हर बोलता येईल त्यांना, काय सांगाल त्यांच्याबद्दल तुम्ही?
कुणाल ड्रायव्हरच्या बद्दल बोलणं म्हणजे खूप काही बोलू शकतो, पण कुणाल ड्रायव्हरच्या म्हणजे आता तरी सध्या आमची गाडी पहिल्यापासून कुणाला हाकलतो आणि एक विश्वास असतो आणि घरातला मेंबर एक, म्हणजे जशी तोही देखील स्वतःची बैल समजून.
कुणाल आमचा घरचा ड्रायव्हर आहे, आमचा घरातला मुलगा आहे. हां, हे हा एक बैलच त्याची आहेत कुणाल ड्रायव्हरची.
आता काल तर कुणाल ड्रायव्हर म्हणजे काल तर स्वतः म्हणजे स्वतः सगळं त्याच्या ताब्यात होतं नियोजन. आणि कुणालच्या विषयी म्हणजे काय, एक आमचा मेंबरच आहे फॅमिली मेंबर झाला आता समजा.
मित्रांनो, मागे मैदानात ना नाना देखील गाडीवर बसलेले, काय सांगाल तुम्ही?
नाना पण एक चांगले ड्रायव्हर आहेत आणि नाव आहे नानांचा. पण त्या मोठा नियोजनातला एक मोठा ड्रायव्हर त्यांना मानला जातो.
आणखी ना एक सर्वांना आज येता आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरी या मैदानाकडे सर्वांची चर्चा आहे, जो आज होणारा पुढं भिवंडीला, त्या मैदानाविषयी तुम्ही काय सांगाल?
25 तारखेला
हां हां.
त्या मैदानासाठी आमचं नियोजन आहे, झालेलं आहे नियोजन. आणि शेवटी मुंबईचा मैदान आहे तो नक्कीच आम्ही त्या मैदानात पूर्ण पूर्ण तयारीनिशी असू त्या.
आणखी ना मला तरी आठवतो आपला हा 25 तारखेचा मैदान झाल्यानंतर एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये 1 तारखेला 1 मार्चला एक रेठरे बुद्रुक येथे एक मैदान आहे खूप मोठा भव्य दिव्य, तिथं पाखऱ्या वगैरे दिसेल कसा काय?
हो, तिथे जाणार पळाला, तिथे असणार आहे, दिसणार पाखऱ्या पळाला.
आणि एक सर्वांची आतुरता लागलेली असते ना का ही जी गाडी पश्चिम महाराष्ट्रात पळाली, मुंबईला पळाली, तीच गाडी जर मुंबई महाराष्ट्राला पळाला, काय अंदाज असेल तुमचा?
बघूया आता त्या दिवशीचं नियोजन, तो त्या दिवशीचा असेल, तो नियोजन झालेला आहे. शक्यतो तीच गाडी पळेल. आता सर्व आमची मंडळी असतील किंवा आबांचा 3 फेऱ्याचं नियोजन शक्यतो आबा फायनली करतात आणि बिनजोडचं नियोजन आम्ही इकडे करतो.
तेव्हा आबा देखील येणार का कसा काय?
आबा स्वतः असतील त्यावेळेस. आबा कालही होते आणि आता 3 फेऱ्याच्याला पण आबा स्वतः असतील.
आणखी ना ज्याप्रमाणे आज आपले खूप सारे नंदी झाले, पण आपल्यातून काही गमावले देखील, त्यांची माहिती द्या ना थोडीफार.
आमच्यातलं गमावलेलं एकच म्हणजे आमचा परशा. परशा आणि म्हणजे आम्हाला बैलगाडी क्षेत्रात म्हणजे खूप नाव करून दिला. आणि परशाच्या खूप अशा आठवणी आहेत की जेव्हा बंदीच्या काळात म्हणजे कुणाल स्वतः कुणाल म्हणजे परशाविषयी बोलू शकतो असं परशाचे म्हणजे बंदीच्या काळात खूप आमचं नाव टिकवून ठेवलं आहे.
आतापर्यंत ना तुमच्या एखादी आठवणीतली बाबा शर्यत का बाबा खूप चांगली अशी झाली बाबा, कायमस्वरूपी आठवण राहील अशी एखादी शर्यत?
परशाने अंतरलेला जेव्हा मैदान व्हायचं ना तेव्हा परशाने म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्यांची हे केली होती. त्याच्यात आम्हाला गाडीचं नाव नाही घेत, पण त्यावेळेस चांगली गाडी मारली होती त्यावेळेस.
आणि पाखऱ्याची एखादी पश्चिम महाराष्ट्रावरती घाटावरती मैदानातली काय आठवण एखादी चांगली?
पाखराचं काय प्रत्येक मैदानात पाखराचं म्हणजे नाव करतो, म्हणजे त्याचं काय प्रत्येक मैदानात सांगू तेवढं कमी आहे त्याच्याबद्दल.
दादा, आणखी खूप काही विचारासारखं आलं तर तुमची टीम विशेष माहिती द्या, कोणत्या ग्रुपकडे नियोजन असतो, काय तुमच्या टीमचा वगैरे ग्रुपचा वगैरे नाव कसं काय?
आता आमचा सर्वप्रथम म्हणजे परशापक्ष ग्रुप आमचा हे करतो, पण नितीन आमचा भावासारखाच आहे. गवळी ग्रुप पण आमचा म्हणजे गवळी ग्रुपची सगळी बैलं आमची आणि आमची बैलं सगळी गवळी ग्रुपची, म्हणजे सगळा. आणि आमची जेवढी टीम म्हणजे जेवढे ग्रुप आहेत ते सगळे म्हणजे नात्यापलीकडचेच झालेले आहेत. जसं आता मागाशी बोललो कुणाल घरातलाच समजार का, जसं नितीन भावासारखा आहे, तसे आमचे भाऊ आहेत. म्हणजे असं कात्रपगाव परशापक्षा आणि गवळी ग्रुप, नंतर आमचा आबांचा एक ग्रुप, राजा आपला हिंदकेसरी आबांचा हिंदकेसरी राजा,
एक
आमचे मित्र असतील प्रवीण शेठ दसवडकर पुण्यातले, असे अनेक ग्रुप आहेत. त्या ग्रुपची नावं आता समजा सांगायला कमी पडतील एवढी सगळी. आमचा ग्रुप एक मोठा ग्रुप आहे असा.
मला ना कुठेतरी असा शेवाला आबा बोलले ना तर कुठेतरी ना एक बिंजोडमधलेच व्यक्ती वाटतात, काय सांगाल तुम्ही?
शेवाळे आबांना बिनजोडपेक्षा तीन फेऱ्याचा खेळ खूप आवडतो, पण आबांना मुंबईला पण खेळायला आवडतंय, म्हणून आबा काल स्वतः मैदान होते. आणि येणाऱ्या पुढच्या जेवढ्या बिनजोड असतील तर आबा स्वतः मैदानाला असेल, कारण की आबांच्या कालच्या बोलण्यावरून तसं वाटलं का आबांना पण थोडी इकडूनची ओढ लागलेली आहे.
नक्कीच ना मित्रांनो, आपण मागील सविच्च्या मैदान देखील बघितलं, आबा देखील आलते. आणि एक विचार झाला ना तर ओवलेला ज्याप्रमाणे दोन्ही साईडनी आपला नंदी पळाला, काय डिसिजन घेतला म्हणजे या साईडनी त्या साईडनी खांदा चेंज वगैरे कसा काय?
नाही, तसं पाखऱ्या दोन्ही खांदे आतनं पळतो, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे असं काय खेळायचं तर दोन शर्ती खेळायच्या आणि उजवीतनं डावीतनं दोन्ही साईडनी पळतो, तर दोन्ही साईडनी पळवण्याच्या नियोजनात होतो आम्ही. पण आता काल संधी मिळाली तर पळवलं. म्हणजे
आणखी ना एक विचार झाला तर आपल्या जे ठाणा रायगड पालघर बैलगाडी क्षेत्र आहे त्यामधले जे अध्यक्ष आहेत, आज त्यांचा कुठेतरी वाढदिवस आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
संदीपभाई माळींना सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा. खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि संघटनेचा खूप दोरा त्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळलेली आहे आणि खूप संयमी आणि शांत आणि रोखटोक व्यक्तिमत्व.
आणखी विचार झाला ना, ज्याप्रमाणे आता या भुंगा आणि पाखऱ्याच्या गाड्या पळतात त्याप्रमाणे कधी तुम्ही पहिल्यांदा पैरा केलता ना, कसं झालता नियोजन त्याचा?
भुंगा आणि पाखऱ्या, भुंगा पण आमचं नातेवाईकच होते मिलिंद शेठ. आणि जेव्हा आमची खरेदी पडली ना तेव्हाच आमचं ठरलं होतं का मुंबईला आल्यानंतर पहिली भुंगा आणि ती गाडी पळेल. आणि त्या हिशोबात परवा दिवशी आमचं फोनवर बोलणं झाले आणि काल गाडी पळाली.
आणखी काय तुम्हाला सांगावंसं वाटतं या क्षेत्राबद्दल, तुमचा वैयक्तिक मत वगैरे?
बैलगाडी क्षेत्रापासनं खूप काही माणसं जोडली गेली, खूप काही जिव्हाळा निर्माण झाला आणि हा पारंपरिक खेळ आहे जो आपल्या पूर्वजांपासून आहे. त्याला पूर्वीपेक्षा आता संघटनेने देखील त्याला चांगलं वलय दिलं आहे आणि संघटना देखील चांगली संघटनात्मक काम करते. पूर्वी बैलगाडी क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता आणि आता बैलगाडी क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. लोकांना आवड जास्त निर्माण झाली. पूर्वी बैलगाडी क्षेत्र म्हणजे भांडण वगैरे असं व्हायचं. आता सगळ्या ज्या काही शर्यती होतात किंवा बैलगाडी शर्यतीमध्ये मैत्रीपूर्वक लढत होतात, त्याच्यामुळे एक जिव्हाळा वाढला बैलगाडी आणि लोकांचं क्रेज जास्त झालं बैलगाडी. तुम्ही बघा, पूर्वी गावात किंवा शहरात एखाद दुसरी बैलजोडी असायची, आता एक एक गावात 5-5 जोड्या झाल्या. आणि बैलगाडी क्षेत्र सध्या खूप लोकांच्या मनावर एक वेगळा ठसा निर्माण करतो.
आज ना कुठेतरी असं असतं ना काय बंदीनंतर जसं बैलगाडी चालू झाला तसा एक जे टीन एज पोरं बोलतात ना, यंग पोरं, त्यांचा पण लय लक्ष वेधायला लागला ना. आज मुंबईची मैदानं गाजायला लागली, काय सांगाल तुम्ही?
सध्या यंग पिढी ही बैलगाडी क्षेत्राकडेच आहे. बैलगाडी क्षेत्रामुळे काही यंग पिढी चुकीच्या कुठल्या मार्गाला न जाता बैलगाडी क्षेत्रात येऊन एक एकोपा पण निर्माण झाला आहे आणि मानसिकता एक वेगळी तयार झाली आहे लोकांची. बैलगाडी क्षेत्रात मैत्रीपूर्वक लढत या शब्दात खूप काही बोलण्यासारखं आहे. तर पूर्वी लढत ही वेगळ्या प्रकारची असायची आणि आता ही होते ती मैत्रीपूर्वक लढत ही या शब्दाला खूप ताकद आहे, खूप हे आहे.
ज्याप्रमाणे ना आपली धावण चालत आलेली आहे, त्याप्रमाणे आणखी अशीच ही धावण चालत राहावी म्हणून तुम्ही का अजून नवीन खरेदी करणार का, कसं काय?
सध्या तरी अजून काही विचार नाही, पण भविष्यात नवीन खरेदी होईल. कुठे अशी अजून पाखरासारखी जर आम्हाला खरेदीचं काहीच सांगू शकत नाही.
खरेदीचं काय सांगू शकत नाही. हां, खरेदी काय,
आमच्या ग्रुपमध्ये कोणाच्या काय नजरेला आली आणि डोक्यात आलं तर लगेच, हां लगेच.
आमच्या डोक्यात आला तर लगेच खरेदी होते आमची. खरेदीचं आमचं काय सांगून खरेदी होत नाही कधी, का बा घ्यायचे आता आणि मग ती खरेदी करायचे.
मित्रांनो, ज्याप्रमाणे ना यांनी पाखऱ्याची खरेदी केली ना, तर आपण बोलू शकतो का पैसा वसूल झाला, कारण का तो बैल दोन्हीकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसंच पळाला आणि मुंबईमध्ये देखील का तसंच पळाला, काय सांगाल? पैसा वसूल कर कर.
<laughs> या छंदापुढे पैसा काय विषय नाही आहे आणि ही आमची वडिलोपार्जित पारंपरिक खेळ आम्ही जपला आहे आणि तो अजून याच्यापुढे जेवढं होईल तेवढं जपण्याचा प्रयत्न करू आम्ही.
मित्रांनो, आज या धावणीचा आपण सर्व काही माहिती घेतलेली आहे. पुन्हा एकदा आपण अशीच एखादी मोठी मुलाखत घेऊया.
परेश,
दादा धन्यवाद, तुम्ही तुमचा एक वेळ काढला आणि मुलाखत दिली.
जुन्नरच्या यांची घ्यायची ना.
दादा, आपले कसे जुने संबंध वगैरे काय सांगाल दादा?
जुने संबंध, खूप दिवसापासून संबंध आहेत, घरातले संबंध आहेत. हे गाडी हाकलतो म्हणून संबंध नाही, आमचे लय जुने संबंध आहेत.
ज्याप्रमाणे तुम्ही गाडीवर बसता तर एक वेगळीच मजा बाबा, अतिगतीचा बैल आपल्या हातात लागतो, काय सांगाल तुम्ही?
आनंद तर होतो. याच्या आधी पण नाग्या परश्या आमचा पलायचा. परशाला पण भयंकर स्पीड होता. आतून बैल लय पलत होता.
मित्रांनो, आज जे आपल्या समोर बसलेत ना, त्यांचे भले ते ड्रायव्हर असले तरी त्यांची स्वतःची देखील धावण. आता तुमची पण बैलं पालतात ना मैदानात?
मैदानात माझी बैलं पलतात. नाग्यामध्ये पण आमचा पायरा होतो. याच्या पुढे पण दिसेल.
आणखी काय, आता ज्याप्रमाणे तुम्ही सांगितले का जुने खूप सन्मान देते, एखादी आठवणीतली बाबा तुम्ही त्या दिवशी बाबा खूपच बैलाने स्पीड लागला, माझी पण कुठेतरी कमाल दिसली त्या बैलावरती, काय सांगाल तुम्ही?
बंदीमध्ये आंबेडोक्याला एक नवीन मैदान झालेलं. तिथे आमचा परशा आणि भोकरी पडग्याचा पिंट्या पळाला होता. भयंकर स्पीड लागला होता त्या गाडी.
आणि ज्याप्रमाणे ना आज आपण पाहू शकतात मुंबई बिनजोड म्हणजे कुठेतरी खूप मोठा खेळ झालेला आहे. आज जवळपास मला तरी वाटतं ना एक 1500 ते 1600 ID card निर्माण झाले असतील आपल्या गाडा मालकांच्या. तर तुम्हाला काय घाईच असेल ना मैदानामध्ये, ह्याच्या गाडीवर बसू त्याच्या गाडीवर, असं कधी काय झालंय का नक्की?
असं काय आपल्या घरच्या गाड्या ह्या गाड्या असल्या तर मी दुसऱ्या गाड्यांचा काही विचार करत नाही.
दुसऱ्या गाडी कोणा बसतच नाही तो.
ह्या गाड्या कधी होतो त्याचा मी विचार करतो.
एकदा आपल्या गाडी बसला उतरत पण नाही तो.
आणि मी असं ऐकून ना, तुम्ही बऱ्याचशा नियोजनामध्ये तुम्ही देखील स्वतः असता, काय सांगाल?
नियोजन तर करायला लागतो. घरच्या बैलांचं घर मीच नियोजन करतो. इथल्या बैलांचं नियोजन करतो. नियोजनाशिवाय गाड्या होत नाही.
आणखी काय म्हणजे आपण कसं असतो, आपण सर्व काही विचारतो, पण तुमचं एक व्यावहारिक जीवन वगैरे, व्यावसायिक जीवन वगैरे असं काय सांगा ना, म्हणजे एक ओळख पटवून देणार का?
आपला व्यवसाय, आपल्या म्हशींचा व्यवसाय, दूध व्यवसाय, ते करून हे करायचं.
आणि तुमचे एखादी आवडता नंदी वगैरे काय सांगा ना?
नंदी सगळेच आवडतेच नंदी आहेत.
तरी पण एखादं नाव घ्यायचं झालं तर?
नाही, नाव घ्यायची गरजच नाही. सगळे नंदी आपलेच आहेत, सगळे आवडतेच आहेत.
आणखी काय तुम्ही मुंबई बिंदोडविषयी माहिती द्याल तुमच्या परीने?
माहिती देण्यासारखी खूप काही आहे.
आणखी काय अपडेट झाले पाहिजे तुम्हाला असं वाटतं अड्ड्यामध्ये काय?
अपडेट म्हणजे आत्ता तर 6 वाजता तर गाड्या बंदच केल्या पाहिजेत कमिटीने. आता कालचाच अपघात झाला त्या ड्रायव्हरचा. कमिटीचं 6 वाजता अड्डे बंद करीत नाही तर ड्रायव्हर बसणारच ना. मग ग्रुपवर चर्चा करतात. ते न होता कमिटीने अड्डे लवकर बंद करले पाहिजे.
आणि मला तरी ना कुठेतरी एक असं वाटतं ना का जेव्हा गाडी ड्रायव्हर हाकलून जातो पुढच्या साईडला, तर त्याला नेण्या आणण्यासाठी तरी गाडी असावी, त्याला तेवढा तो चालून जायला लागतो, एक 5-10 मिनिटं तिकडे जातात.
नाही, ते बाजूला जागाच नसते गाडी जाण्यासाठी, तर गाडी ठेवणार कशी? पायीच जायला लागेल.
कारण का प्रत्येक ड्रायव्हरला मी बघतो ना एक दमल्यासारखा होतो कुठेतरी, तेवढाच अड्डा परत जाणे येणे, काय सांगा?
आता मैदान इतकी गर्दी आहे, गाडी ठेवणार कशी? मैदानात गर्दी किती असते, माणसाला चाला जागा नसते, बाईकचा विषयच नाही.
जायलाच बाजूनी फाटे रस्ता नाही आपल्याकडे.
त्याच्याशिवाय येतच नाही.
आणखी काय तुम्हाला काय मांडायचं आहे का बा हे बदलाव झाले पाहिजेत मैदानामध्ये?
बदली झाल्या, बदली भरपूर काही झाल्या पाहिजेत, पण ते शक्य नाही, कारण आपली मुंबई साईडला जागा कमी, त्यामुळे गाड्या जायला, बाईक जायला शक्य नाही खाली ड्रायव्हरला जायला.
गाडा गाडा मागे
नक्कीच ना. आणखी ज्याप्रमाणे ना काल एक घटना घडली त्याप्रमाणे कमिटीने तुमचे देखील विमा वगैरे सर्व काय काढलेले, त्याबद्दल काय सांगाल?
विमा काढायला सांगितलं होतं, पण आता ड्रायव्हर लोक नाही काढत, तेही काढला पाहिजे.
कमिटीने चांगलं, मग ड्रायव्हर काढतो कुठे? कमिटी तर काय करणार? प्रत्येक काय तसं
एखाद्या नवीन ड्रायव्हरसाठी तुम्ही काय सांगाल, आव्हान द्याल?
नवीन ड्रायव्हरनी तर जरा सांभाळून गाडी हाकलली पाहिजे. दुसरा ड्रायव्हर कशी गाडी हाकलतो, का कशी हाकलतो ते जरा अभ्यास केला पाहिजे, त्या पद्धतीने गाडी हाकलली पाहिजे.
ते ते
नवीन ड्रायव्हर घाई करतात गाडी हाकलण्यात, ती घाई न करता थोडा अभ्यास केला पाहिजे, नंतर गाडी हाकलली.
मित्रांनो कसं आहे ना, तर ज्याप्रमाणे बैलं वाढली, शर्यत येणारी माणसं वाढली, त्याप्रमाणे ड्रायव्हरची संख्या देखील वाढली. काय सांगाल तुम्ही?
ड्रायव्हरची संख्या खूप झाली. पहिले आमच्या टायमाला तर 20 ड्रायव्हर मोजून 20 ड्रायव्हर होते. आत्ता कसं झालं आहे, रिंगी आली, रिंगीवर नवीन पोरं पण आता रेशलला बसतात, अड्ड्यात बसतात, पण ते अभ्यास नाही करत गाडी कशी हाकलली पाहिजे, काय हाकलली पाहिजे, कुठला बैल धरला पाहिजे, कुठला बैल सोडला पाहिजे. ते गाडी काय हुशार झालं का डायरेक्ट कासरं सोडून गाडी हाकलायला लागतात. मग तो बैल एक साईडला जातो, कुठं आतमध्ये जातो, कुठे काय जातो, त्यामुळे ड्रायव्हरचा अपघात होतो.
कुठेतरी ना समजा गाडी तासाला लागलेली अशी आणि तुम्ही गाडी काढली आणि जिंकवलेली का, असं सांगाल एखादा किस्सा?
नाग्याला पण गाडी नसली तर नाग्या पण आत जातो. तशी आमची एक गाडी झाली होती, ती गाडी आम्ही काढली.
आणखी ना कधी कसं असतो का गाडी समजा दोन्ही गाड्या एका फाटीत उतरल्या तर ड्रायव्हरने ड्रायव्हरला समजून घ्यायचं असतं ना, गाडी पुढं मागे करायची असते, काय सांगाल तुम्ही?
ड्रायव्हरने ड्रायव्हरला समजून घ्यायला पाहिजे. ड्रायव्हर काय भाऊ भाऊ आहे का, हार आहे जीत आहे. बैलांचा अपघात होऊ शकतो, ड्रायव्हरचा अपघात होऊ शकतो. मागच्या ड्रायव्हरने गाडी आवरली पाहिजे.
मालकाचं देखील नुकसान होऊ शकतं त्यामुळे, बैलांमुळे.
100%.
दादा आणखी काय तुमचं मत वैयक्तिक वगैरे काय सांगण्यात आलं तर?
नाही नाही, काय होईल.
दादा नमस्कार.
नमस्कार. मी सातारमधला आहे. सातारा सिटीच्या शेजारी आमचं गाव आहे शेळकेवाडी. पण मी इथं बदलापूरमध्ये इथं फ्लॅट घेतलेला आहे भाऊंच्या इथे शेजारी. पण भावांचा स्वभाव आहे ना एवढा भारी आहे. तर मी तर मुंबईमध्ये तर आता भरपूर जणांना माहिती आहे, पण भावांचा स्वभावासारखं म्हणजे मुंबईमध्ये तर आता माणूसच नाही कोण. त्यांच्याबरोबर आता मी दररोज इथं संध्याकाळी 6 वाजता असतो. माझा छोटा मुलगा असतो, तरी पण हे नाही, भावांचा स्वभाव म्हणजे एकदम रॉयल स्वभाव आहे. तर कधी ते असे लॅमलाईटमध्ये असे कधी इंटरव्ह्यूच्या ह्याच्यात नसतात, त्यांचे एकदम मागून बरोबर एकदम सपोर्ट असतो चांगला.
ज्याप्रमाणे ना आपलं कसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मैदान होतात, चांगले नामांकित होतात, त्याप्रमाणे मुंबई बिंजोडला पण मैदान होतात. काय सांगाल तुम्ही वेगळे पण थोडाफार?
बिनजोडचं नियोजन हे एकदम वेगळं असतं आणि घाटावरचं नियोजन वेगळं असतं. बिनजोडचं नियोजन करणं म्हणजे एकदम हे काम नाही, तर तिथं शर्यती करणं नियोजन करणं म्हणजे एकदम हे बिनजोडचं घाटावरचं नियोजन सोपं आहे, पण बिनजोडचं नियोजन करणं लय अवघड आहे.
बिनजोडमध्ये एकदम हे लागतं नियोजन करणं, म्हणजे एकदम अवघड आहे बिनजोडचं. का तर शर्यती कुणावर करायच्या, कुणावर नाही करायच्या, त्यांच्यावर भावांवर असं असून म्हणजे पाहुण्यांवर शर्यती नाही, कुणावर ह्याच्यावर नाही, एकदम म्हणजे नियोजन लय बिनजोडचं.
नाते संबंध जपून सर्व करायला लागतो.
हां, सगळं जपून का नाते मग. आणि भरपूर बिनजोडचं नियोजन करणं म्हणजे भरपूर कठीण.
कुठेतरी एक अभिमान असेल का आपला गावचा वगैरे बैल पलतो मैदान, काय सांगाल?
नाही, पाखऱ्या तर पहिल्यापासून बघण्यात आहे. पाखऱ्या तर एक नंबरच पाहिजे पार्क असताना आणि आता हे पण आता तर भावांनी घेतलं तर भावा अजून स्पीड लागले पाखऱ्याला.
तुम्हाला गावावरची वगैरे कॉल येतात, बाबा पाखऱ्याची तब्येत कशी, कसा काय?
हा, इथंच नाही, इथंच नाही, भरपूर भरपूर पाखऱ्याची कशी हे.
आणखी काय तुमचा एक वेगळा अनुभव वगैरे काय सांगाल, तुमचं तुमचं वैयक्तिक मत?
वैयक्तिक असं नाही.
त्या मानांचा
त्याची एखादी वेगळी सवय वगैरे दादा काय सांगाल, आदत वगैरे?
त्यांच्याकडे कुठे गेला तो?
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या.
मी बाळा कामटे, आबांपाशीच गाडी असते आपली.
बरोबर
अ,
बैल बैल माय आमच्या दोघं तिघे आम्ही आमच्या
बरोबर. चालेल चालेल.
मग तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातून आलात का असं?
हा, पुण्यातून.
काय नियोजन असतं येण्याचा जाण्याचं, काय सांगाल तुम्ही स्वतः?
बैल तुम्हाला तर माहिती आहे बैल कसा पळतो काय मैदानात.
बैलाची एखादी आवडती सवय वगैरे तुम्ही काय सांगाल?
आवडते सवय म्हणजे तो मस्ती कराय जोरात आहे, असा मस्ती बिस्ती जास्त करतो आणि पळायला सीधा खान पळतो, असा खेळव घेऊन पळतो दुसऱ्या बैलाला, असं दाबत नाही, काय नाही काय नाही.
ज्याप्रमाणे तुम्ही बोलता का बैल तुमच्याकडे असतो म्हणजे तुम्ही सांभाळ करता चांगला, तर काय तुमच्या निदर्शन आला बैल बाबा त्या दिवशी बाबा खरंच एकदम फ्रेश वाटतं असा काय?
बैल म्हणजे फ्रेश नसेल तर बैल थोडा नाही, असं कधी झालंच नाही आतापर्यंत बैल फ्रेश नाही आहे. बैल जरी 2-3 फेरं जरी पळून आला आणि काल दोन बिनजोड केल्या तरी बैल फ्रेशच राहतो, असं नरम पडत नाही, काय नाही काय.
मित्रांनो आता पण बघू शकता ना, बैल एकदम फ्रेश आहे, मस्तपैकी खातो. आता काय सांगाल तुम्ही?
खायला त्याला कडबा जास्त असतो, खुराक आपला.
म्हणजे कुठेतरी मुंबईचं वातावरण त्याला सहन झालेलं आहे.
हा नाही, बैल हा बिंदास आहे, म्हणजे खाण्यापिण्या बाबतीत कोडगा नाही असा.
आणखी कोण कोण मेंबर आले तुमच्यासोबत, कसं आहे?
जोडीदार आहे तो कुठे गेलाय काय माहित नाही, दोघं जण आहे.
हा काय, मग आणखी काय नियोजन, 25 तारखेचा नियोजन मोठा?
ते शेठ लोकांनाच माहिती आहे.
एक थम्सअप भेजो.
चालेल चालेल.
नाही.